सफेद कलर कांदा 1026 रुपये. ॲव्हरेज लाल कांदा 1280.
1200 रुपया, 1200 रुपया, 1200 रुपया.
ॲव्हरेज लाल कांदा 1240.
फोटो काढायचं काम चालू आहे.
लाल कलर गोल्टी 825.
फोटो काढायचं काम चालू आहे.
लाल कलर गोल्टी 825. एक्सपोर्ट क्वालिटी लाल कांदा 1504 रुपये. कोलंबो क्वालिटी मीडियम कांदा 1485. कोलंबो क्वालिटी मीडियम कांदा 1481.
84. मलाच काय अडचण नाही.
कोलंबो क्वालिटी लाल कांदा 1480. कोलंबो क्वालिटी मीडियम कांदा 1464. कोलंबो क्वालिटी मीडियम कांदा 1495. एक्सपोर्ट क्वालिटी लाल कांदा 1501. एक्सपोर्ट क्वालिटी लाल कांदा 1480. एक्सपोर्ट क्वालिटी लाल कांदा 1596 रुपये. एक्सपोर्ट क्वालिटी लाल कांदा 1601. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा ही विनंती.